नमस्कार मित्रांनो, tuhi re maza mitva या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता होळीचा प्रोग्राम राजे शिर्केंच्या घरी रंगलेला असतो आणि त्याच वेळेला तिथे आता ईश्वरीची एंट्री झालेली असते. अर्णव हा समोर उभा असतो आणि ईश्वरी तिथेच येते आणि ईश्वरी आता लावण्याच्या नाकावर टिचून अर्णवला हॅपी होली सर असं विश करते. त्याच वेळेला आता अर्णव तिला काहीच बोलत नाही. लावण्याला मात्र खूप राग येत असतो की ईश्वरी अर्णवच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते आणि त्याला विश करण्याचा प्रयत्न करते, परंतु अर्णव रागाने तिच्याकडे बघत असतो आणि त्या क्षणी तिथे राकेश हा पाठमोरा उभा असतो. त्यालाही भीती वाटत असते की जर मला ईश्वरीने बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता ईश्वरीच्या मनातच तिला कळालेलं असतं की हा खडूस काही हॅपी होली विश करणार नाही, जाऊ देत असं म्हणून ती तिथून निघून गेलेली असते. आणि नंतर मग लावण्या समोर उभी असते आणि ती अर्णवकडे बघत असते. ईश्वरी आणि नम्रता दोघीजणी आजी आणि अंजलीताईजवळ येतात आणि मग अंजलीताई ईश्वरीला हॅपी होली, तुला रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा असं सांगते. तेव्हा मग ईश्वरी पण म्हणते की अंजलीताई तुम्हाला पण रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणून आता दोघीही एकमेकींना मिठी मारतात आणि दोघी एकमेकांशी अशा जवळीक करतात. हे पाहून आता आकाश हा तोंड वाकडं करत असतो आणि काय चाललं ह्यांचं हे सगळं असं म्हणत असतो. कारण ईश्वरीला आजी आणि ताई ज्या प्रकारे ग्रीट करतायत, ज्या प्रकारे तिला जवळ करतायत हे मात्र अर्णवला अजिबातच आवडलेलं नसतं आणि लावण्यालाही याचा रागच येत असतो. त्यावेळेला आता ईश्वरी ही आजीजवळ येते आणि म्हणते की आजी तुम्हाला होळीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. त्यावेळेला आता आजी म्हणते की हो गं, तुलाही खूप शुभेच्छा. आता आजीच्या ती पाया पडते आणि म्हणते की आजी नमस्कार करते. त्यावेळेला आता आजी तिला आशीर्वाद देते, म्हणते की सुखी राहा बाळा आणि म्हणते की एक मिनिट इकडे ये इशू. तेव्हा मग ईश्वरी जवळ जाते आणि आजी ही रंग घेते आणि ईश्वरीच्या दोन्ही गालांना रंग लावते आणि तिला म्हणते की तुला रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आजी देखील अगदी प्रेमाने ईश्वरीला रंग लावते आणि ईश्वरी देखील तो लावून घेते आणि आजी म्हणते की खरंच खूप छान दिसत आहेत आणि बरं झालं गं तुम्ही दोघे आलात, खरंच खूप बरं वाटलं असं म्हणून आजी आता त्यांचं कौतुक करत असते. त्यावेळेला आता ईश्वरीला मात्र आजी आणि अंजलीताई तर असतात सोबत करायला, परंतु नम्रताबरोबर कोणीच नाही म्हणून आता नम्रतालाही ती हॅपी होली करते. त्याचबरोबर आता नम्रता आल्याबरोबर अंजलीताई आकाशला आवाज देते आणि म्हणते की आकाश अरे जरा इकडे येतोस का? त्यावेळेला आकाश मागे वळून बघतो आणि समोर बघतो तर तिथे नम्रता आलेली असते. आता नम्रताला पाहिल्यानंतर आकाशचा मूड एकदम क्षणार्धातच बदलून जातो आणि तो तिच्याकडे अगदी प्रेमाने बघू लागतो आणि नम्रता आली आहे ह्याने त्याला आणखीनच आनंद झालेला असतो. ऑफिस स्टाफबरोबर तो होळी खेळत असताना सगळं तिकडेच तसंच सोडतो आणि नम्रताजवळ तो आता येत असतो. नम्रताही त्याला लांबूनच पाहून लाजत असते आणि लाजून मान खाली घालून तू लाजरीबुजरी होऊन त्याच्याकडे बघत असते. त्यावेळेला आता आकाश हा तिच्याजवळ चालत चालत येत असतो. अंजली आणि आजी हे बघतच असतात. त्यावेळेला आता नम्रताला बघूनच तो म्हणतो की वाव, बरं झालं तुम्ही दोघीही आज आलात.
आणि तुम्हा दोघांनाही हॅपी होली असं नम्रताला आणि मुद्दामच तो ईश्वरीकडे बघून बोलतो. परंतु अर्णवचं इथे फोनवर बोलणं हे सुरूच असतं आणि लावण्या मात्र इथे एकटीच उभी असते. त्यावेळेला आकाशला अंजली म्हणते की जा, हिलाही घेऊन जा तिकडे होळी खेळायला. तेव्हा तो म्हणतो की ठीक आहे चला नम्रता असं म्हणून तो तिला आता घेऊन जातो. त्यानंतर ईश्वरी म्हणते की आजी मी पण जाते आणि मी पण जरा अर्णव सरांना हॅपी होली विश करते. तेव्हा आजी अंजली दोघी तिला हो हो जा जा असं म्हणतात. नंतर आता ईश्वरी ही रंगाचं ताट घेऊन अर्णवसमोर येते. लावण्या बघतच असते. ईश्वरी म्हणते की सर तुम्हाला माहिती आहे की आज आपला रंगपंचमीचा सण आहे, सगळेजण अगदी सगळी दुनिया ही रंगात न्हावून निघत असते आणि तुम्ही मात्र असा कोरडा चेहरा घेऊन का उभे आहात? तुम्ही अजिबातच स्वतःला रंग लावून घेतलेला नाही आहे. सर असं चालत नाही, आजचा दिवस आपल्याला रंगात उधळून जाण्याचा आहे, रंगात बुडून जाण्याचा आहे आणि तुम्ही असे रंगाचा बेरंग करून का उभे आहात? त्यापेक्षा घ्या हॅपी होली सर असं म्हणून ती आता रंगात हात बुडवते आणि तोच रंग ती आता अर्णवला लावायला चाललेली असते. त्याच वेळेला आता अर्णव हा ईश्वरीचा हात धरतो. लावण्या बघत असते की आता मात्र अर्णव काय करतो, हिच्याकडून रंग लावून घेतो की नाही. परंतु अर्णवने जसा लावण्याचा हात धरलेला असतो तसाच आता तो ईश्वरीचा देखील हात धरतो आणि तिला तिकड्या तिथे थांबवतो आणि ईश्वरीचा हात तो रागाने बाजूला झटकून टाकतो आणि तिला काहीच बोलत नाही. त्यावेळेला मात्र ईश्वरीला जाम झटका बसलेला असतो की हा खडूस असं काय करतोय. आता अर्णव तिला एकाही शब्दाचं एक्सप्लेनेशन न देता तिथून पुन्हा एकदा फोनवर बोलत निघून जातो. लावण्याला मात्र इथे खूप मजा आलेली असते की ईश्वरीला त्याने अगदी मागे ढकलून दिलं आणि ईश्वरी विचार करते की हे काय असं, काय हे खडूस, मी रंग तर लावायला गेली आणि आज होळी आहे म्हणून, पण ह्याचं काय, ह्यांचं भलतंच असतं, खरंच भडकूचंद आहे हा. तेव्हा मग आता आजी म्हणते की बघितलं अंजली, अगं कसं केलं अर्णवने त्या बिचारीबरोबर, ती तर फक्त त्याला रंग लावायला गेली होती ना, परंतु तरीही त्याने रंग लावून घेतला नाही. खरंच अर्णव ना खूप विचित्र वागतो कधी कधी, असं त्या दोघींचं आता बोलणं सुरू असतं. परंतु इथे आता लावण्या मात्र ह्या सगळ्यामुळे खूप चिडलेली असते. वल्लरी तिच्याजवळ येते आणि म्हणते की बघितलं का लावण्या, या ईश्वरीचं काय चाललं आहे ते, म्हणजे बघ ना कशी करते ती. अगं आपल्याला ना या ईश्वरीच्या बरोबर काहीतरी ठोस करायला हवं, नाहीतर ही ईश्वरी खूप जास्त पुढे पुढे जाईल. आणि तुला माहिती आहे थोड्या दिवसानंतर काय होईल, तर आपण या ईश्वरीला, या मिडल क्लास ईश्वरीला मिसेस अर्णव राजेशिर्के म्हणून ओळखायला लागू आणि तिचं अर्णवबरोबर लग्न होईल. कारण बघतेस ना ती ज्या प्रकारे पुढे पुढे करण्याचा प्रयत्न करते, ज्या प्रकारे घरातल्यांच्या मनामध्ये स्वतःचं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करते, त्यावरूनच तू समजून जा की ती काय करू शकते याचा अंदाजा लाव. म्हणूनच लवकरात लवकर आपल्याला या ईश्वरीच्या बरोबर काहीतरी केलं पाहिजे, जेणेकरून ही ईश्वरी कायमची अर्णवच्या आयुष्यातून बाजूला जाईल. तेव्हा मात्र आता लावण्य चिडलेली असते आणि वल्लरीकडे रागाने बघत असते. वल्लरी म्हणते की लावण्या, माझ्याकडे असं रागाने बघून काहीच होणार नाही आहे, तुलाच काहीतरी आता करावं लागणार आहे, लक्षात घे.
ही ईश्वरी ना ही चार पावलं पुढे, तिला आता अर्णवने पुन्हा कामावर देखील ठेवून घेतलं आहे, म्हणूनच तुला आता काहीतरी करायला हवं असं आता आजी म्हणजे वल्लरी ही लावण्याला म्हणत असते. लावण्या म्हणते की नाही, आता मात्र या ईश्वरीला मी सोडणार नाही, हिचं खूप झालं आहे, परंतु आता मात्र मी तिला सोडणार नाही आहे असं म्हणून लावण्या आता तिथून निघून जाते. आणि वल्लरी मात्र खूप खुश होते आणि म्हणते की वा, तीर एकदम निशाण्यावर लागलेला आहे, आता ही काय करते ते बघूया. वा वल्लरी वा, आता मात्र तुझीच मजा येणार आहे, आपण काहीच करणार नाही परंतु आपल्या वाटेतला मोठा काटा बाजूला होणार आहे. त्याच वेळेला आता नम्रता ही आपल्या त्या आकाशबरोबर आलेली असते आणि आकाश हा रंग हातात घेऊन असतो. त्यावेळेला मग आता ती म्हणते की काय झालं आहे आकाश सर? तेव्हा मग तो म्हणतो की तुम्हाला हॅपी होली. तेव्हा ती पण त्याला हॅपी होली विश करते. नंतर मग आता आकाश म्हणतो की नाही म्हणजे ना नम्रताजी बरं झालं तुम्ही इथे आलात, कारण काय ना आज होळी आहे. तेव्हा मग ती म्हणते की हो ॲक्च्युली ते ना इशू इथे येणार होती ना, म्हणूनच इशूसोबत मी इथे आले. तेव्हा मग आकाश तिला विचारतो की अच्छा म्हणजे ईश्वरी इथे येणार होत्या म्हणून तुम्ही तिच्यासोबत आलात बरोबर? तेव्हा मग ती म्हणते की हो. तेव्हा तो म्हणायला लागतो म्हणजे तुमच्या मनात नव्हतं का इथे येण्याचं? तेव्हा ती म्हणते की असं काही नाही. म्हणजे तो म्हणतो की असं काही नाही, नक्की काय आहे? तेव्हा ती हसायला लागते. आता आकाश तिच्या अंगावर रंग उडवतो आणि हॅपी होली असं विश करतो. त्यावेळेला ती म्हणते की अरे सर. आणि नंतर मग आकाश म्हणतो की काय तू मला रंग नाही लावणार आहेस का? तेव्हा मग ती आता आकाशच्याच तो हाताचा रंग घेते आणि नंतर ती आकाशच्या गालांना रंग लावत म्हणते की wish you happy Holi sir. आणि मग ती जेव्हा गालांना रंग लावत असते त्याच वेळेला मात्र आकाश हा तिच्याकडे बघतच राहिलेला असतो आणि आकाश हा पूर्णपणे नम्रताच्या प्रेमात पडत चाललेला असतो आणि नम्रता देखील लाजत असते, त्याला रंग लावते आणि तिथून ती आता लाजतच निघून जाते. त्यावेळेला आता आकाश हा तो रंगाचा हात आहे तो नम्रताने जिथे त्याच्या गालाला रंग लावला आहे तिथेच स्वतःच्या गालाला हात लावून घेतो आणि खरंच हॅपी होली, आता ही होली स्पेशल झाली असं म्हणून आकाश आता खुश होत असतो. तर इथे ईश्वरी ही बाहेर मजा करत असते आणि जळफळाट करत लावण्या बाहेर आलेली असते आणि खूप चिडचिड करत असते आणि म्हणते की या ईश्वरीला ना मी सोडणार नाही, मिडल क्लास कुठली. आणि तिला तिकडचे होळीचे क्षण आठवत असतात. ज्यावेळेला ईश्वरी ही आजीजवळ जाते, तिला हॅपी होली विश करते, पाया पडते, त्यावेळेला आजी देखील ईश्वरीला जशा प्रकारे अर्णवला रंग लावला होता त्याच प्रकारे ईश्वरीला देखील ती गालाला रंग लावते. यामुळे आता आपल्या लावण्याची खूप चिडचिड होत असते. त्यावेळेला तिथे वल्लरी मामी येते आणि म्हणते की लावण्या अगं अशी चिडचिड करून काय होणार आहे आणि असं सगळेजण तिथे होळी खेळत असताना पार्किंगमध्ये येऊन चिडचिड करून काय होणार आहे मला सांग, इथे काही तोडगा निघणार आहे का? त्यावेळेला लावण्य चिडते आणि म्हणते की एक मिनिट मामी, मला जरा प्लीज तुम्ही एकटं सोडा, मला विचार करू द्या.
त्यावेळेला वल्लरी म्हणते की हे बघ, कसं आहे ना, विचार करून काहीच होणार नाही, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि लावण्या तू विचार कर, ती किती सगळ्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते, ते खूप हुशार आहे ती. त्यावेळेला आता तिथे ड्रायव्हर येतो आणि तो वल्लरीकडे चावी देतो. वल्लरी म्हणते ही चावी तू माझ्याकडे का देतोयस? तेव्हा तो म्हणतो की ॲक्च्युली अर्णव सरांनी आम्हा सगळ्यांना सुट्टी दिलेली आहे आणि म्हणूनच आम्ही ही चावी देतोय. बरं मॅडम, एक ना व्हाईट कलरची गाडी आहे ना, ती जरा चालवणं रिस्की आहे, त्याचं ब्रेक फेल आहे, त्यामुळे तुम्ही ती गाडी कोणालाही चालवायला देऊ नका प्लीज. त्यावेळेला वल्लरी ओके असं म्हणते आणि तो ड्रायव्हर निघून जातो. लावण्या म्हणते की मिळाली, मला आयडिया मिळाली. तेव्हा वल्लरी म्हणते की काय गं, कसल्या आयडियाबद्दल बोलतेस तू? तेव्हा मग लावण्या म्हणते की वल्लरी मामी, फायनली I got it. आजचा ईश्वरीचा या जगातला शेवटचा दिवस असेल. आता ही गाडी ही रिस्की आहे ना, असं तो ड्रायव्हर म्हणाला. आता त्याच गाडीत ईश्वरीला बसायला भाग पाडायचं. आता लावण्या आणि वल्लरीचा फुलप्रूफ प्लॅन रेडी झालेला असतो आणि लावण्या अगदी डोळ्यामध्ये राग घेऊन अर्णव आणि ईश्वरीला कायमचं वेगळं करायचं आहे, म्हणजे कायमचे ईश्वरीला देवाघरी पाठवायचे असा प्लॅन तिचा झालेला असतो. ईश्वरीचं एकदा काही बरं वाईट झालं की मात्र माझ्या वाटेतला मोठा काटा मोकळा झाला हे आता लावण्य विचार करत असते आणि त्या फोर व्हीलरची बाईक म्हणजे फोर व्हीलरची चावी घेऊन ती आता खुश असते. तर इथे सगळेजण डान्स करत असतात, नाचत असतात. आकाश हा नम्रताला घेऊन नाचायला येतो आणि तिच्याबरोबर तो स्टेप्स करत असतो, परंतु नम्रता मात्र खूप लाजत असते, ती सगळीकडे मिक्स व्हायला तयार नसते. तर इथे आता अंजली म्हणते की काय गं, सगळेजण दिसतात आजी, परंतु राजेश कुठे गेलेत? तेव्हा आजी म्हणते की हो गं, मलाही बरेच वेळ दिसले नाहीत ते, कुठे गेलेत काय माहिती. तेव्हा मग आजीला ती म्हणते की थांब मी बघते, जरा ना बघून येते, हे अचानक कुठे गायब झालेत ते बघते मी, बराच वेळ झाला अगं कुठे गेलेत काहीच कळलं नाही, ईश्वरी आल्यापासून ते दिसलेच नाही आहेत मला. तेव्हा मग आता मामाजवळ अंजली येते आणि म्हणते की मामा, अरे मला जरा सांग, तुला राजेश कुठे दिसलेत का? त्यावेळेला आता मामा म्हणतो की नाही, मला तर जावई बापू अजून कुठेही दिसलेले नाही आहेत, भरपूर वेळ झाला आहे, आमच्याबरोबर नाही आहेत. त्यावेळेला ती म्हणते की बरं तुमचं चालू दे, मी येते. तेव्हा मग मामा म्हणतो की बरं तू बघतेस का? तेव्हा आता मामाला ती म्हणते की नको तुमचं चालू दे, मी जाते. आणि ती तिथून आता निघून जाते आणि मामा पुन्हा डान्स करायला सुरुवात करतो. तर इथे घरामध्ये जे ऑफिसमधला स्टाफ असतो तो खेळत खेळत घरामध्ये पोचलेला असतो आणि हॉलमध्ये आलेला असतो. त्याच वेळेला तिथे राकेश देखील असतो. राकेश विचार करतो की नेमकं हे सगळं काय चालू असेल. आता मला माझ्या इंदोरी जिलेबीला एकट्यामध्ये रंग लावायला खूप आवडला असता खरं तर, परंतु ही इंदोरी जिलेबी ही ऑफिसमधल्या स्टाफबरोबर आली आहे, काय करावं काहीच कळत नाही आहे, कोणासमोरही हिच्यासोबत आता मी समोर जाऊ शकत नाही. त्यावेळेला आता ईश्वरी ही तिथेच आलेली असते आणि तिच्या आवाजाने राकेश आतमध्ये निघालेला असतो. त्यावेळेला आता ईश्वरी त्याला आवाज देते की ओ भाऊ, काय करताय तुम्ही इथे घरामध्ये? रंग तर बाहेर खेळत आहेत ना, मग तुम्ही इथे घरामध्ये काय करताय? आता मात्र इथे राकेशला पूर्ण धक्का बसतो, कारण तिथे ईश्वरी आलेली असते.
तो म्हणतो की आता मी काय करू. तेवढ्यातच ऑफिसचा स्टाफ येतो आणि तो ईश्वरीबरोबर हे होळी खेळायला लागतो. त्यावेळेला त्याच मधल्या वेळेत आता राकेश स्वतःचे चेहरा जो असतो तो रंगांमध्ये बुडवतो आणि नंतर तिथे बाजूला असलेला जो रुमाल घेतो आणि तो रुमाल अगदी व्यवस्थितपणे डोक्याला बांधून घेतो आणि डोळ्यांना गॉगल देखील लावतो. तेव्हा मग आता इथे लगेच ईश्वरी येते आणि म्हणते की अहो भाऊ, काय झालं, तुम्ही कुठे निघालेले आहात? तेव्हा मग आता रंग लावलेले असल्यामुळे त्याला थोडंसं कॉन्फिडंट वाटत असतं. नंतर आता इथे लावण्या तिच्या माणसाला तातडीने बोलावून घेते, कारण तिला लवकरात लवकर या सगळ्याचा पर्दाफाश करायचा असतो आणि ईश्वरीला कायमचा ढगात पाठवायचं असतं. म्हणूनच ती आता त्या माणसाला सगळी ताकीद देते की काय करायचं आहे आणि त्याच्या हातामध्ये गाडीची चावी देखील देते आणि त्याला सगळं समजवते आणि म्हणते की काहीही करून हा प्लॅन फसता कामा नये, नाहीतर मग तुला खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, लक्षात घे. हा प्लॅन रेडी झाला आहे आणि तो तसाच्या तसा झाला पाहिजे. तेव्हा हो मॅडम, तुम्ही म्हणताय तसंच होईल असं म्हणून तो गाडीची चावी घेऊन निघून जातो. आता मात्र लावण्या खुश असते आणि म्हणते की गुड बाय ईश्वरी. इथे मनातल्या मनात वल्लरी म्हणत असते की very very good bye Ishwari, कारण काही झालं तरीही मी मात्र बाबा काहीही केलेलं नाही आहे, मी फक्त उभी आहे आणि जे काही करते ना ते लावण्य करते आणि उद्या जर काही झालं तर त्याचमध्ये मी नाही तर ही लावण्याच फसली जाणार आहे. मी तर हिच्याबरोबर काहीही हातमिळवणी केलेली नाही आहे, ही स्वतःच स्वतः काहीतरी करायचं ठरवते, ठीक आहे करू देत, मला काय असं म्हणून आता इथे मामीही खुश होत असते आणि ती लांबूनच लावण्याकडे बघत असते. स्वतःला न अडकण्यासाठी तिने खूप मोठी तरतूद करून ठेवलेली असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सगळेजण होळी खेळत असतात आणि अंजली मात्र राकेशला शोधत असते. ती म्हणते की कुठे गेलेत हे, किती वेळ झाला आम्हाला सापडलेच नाही आहेत. त्याच वेळेला आता राकेश राकेश असा ती आवाज देत असताना तिथून समोरून राजेश येतो आणि तो आता ढोल ताशे ढणढण वाजवायला लागतो आणि जोरजोरात तेव्हा तो ढोल वाजवायला लागतो आणि पाठमोरा उभा असतो. तेव्हा मात्र इथे अंजली खुश होत असते आणि म्हणते की फायनली फायनली हे आले. आणि नंतर ती आता त्याच्यासमोर येऊन उभी राहते आणि विचारते की अहो काय चाललंय काय तुमचं हे, आणि हा तुमचा काय अवतार करून घेतला आहे, चेहरा बघा ना तुमचा. तेव्हा मग ती म्हणते की खरंच खूप भारी, अहो किती होळी खेळलाय तुम्ही. तेव्हा मग तो म्हणतो की हो बरोबर खेळलोय होळी मी, कारण आज होळी आहे, कोणालाही वाईट वाटायला नको. नंतर आता तेवढ्यातच ईश्वरी येत असते आणि ईश्वरी आल्याबरोबर अंजली ही ओळख करून देते की हे बघा, ही आहे आमच्या ऑफिसमधली ईश्वरी आणि हे आहेत माझे मिस्टर राजेश. त्यावेळेला ओळख करून देणार आणि सगळे जी मुलं असतात, म्हणजे ऑफिसमधला स्टाफ असतो तो स्टाफ आता ईश्वरीला तिकडे घेऊन चाललेला असतो आणि पुन्हा ती राकेशला बघू शकत नाही.
त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे ईश्वरी ही घरी नसते आणि तिला आत्या फोन करते, नम्रताला फोन करते आणि विचारते की ईश्वरी, तेव्हा ती म्हणते की आम्ही येणारच आहोत थोड्या वेळात, आत्या थोडा वेळ इथून निघतच आहोत. त्यावेळेला अंजली म्हणते की काय गं आत्या काय म्हणत होती? तेव्हा नम्रता म्हणते की आत्या कधी येणार आहात हे विचारत होती. खरंच मला खूप टेन्शन आलं आहे, अजून ईश्वरी आली नाही, ती कुठे गेली असेल आणि मी आत्याला काय उत्तर देऊ मग? तेव्हा मग आकाश म्हणतो की हे बघ, काळजी करू नका नम्रताजी, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, हवं तर मी स्वतः जाईन ईश्वरीला शोधायला, परंतु तुम्ही काळजी करू नका. त्यानंतर मग आता लावण्या मनातच म्हणत असते की काही करा, परंतु आज ईश्वरी काही परत येणार नाही, काही झालं तरीही बहिणीला तुम्हाला परत घेऊन जाता येणार नाही, असं आता लावण्या ही मनातल्या मनातच बोलत असते. नंतर आता अर्णव येतो आणि विचारतो की काय झालंय, तुमचा सगळ्यांचा चेहरा असा का पडलाय? त्यावेळेला अंजली म्हणते की अर्णव, अरे ईश्वरी गेली आहे, ती परत आलीच नाही आहे. तेव्हा मग आता लगेच अर्णव म्हणतो की खरं कशासाठी गेली आहे ती? तेव्हा मग अंजली म्हणते की अरे ती स्नॅक्स आणायला गेली आहे, ती परत नाही आली आहे, बराच वेळ झाला आहे रे. तेव्हा मग अर्णव म्हणतो की त्यात काय एवढं, तसंही थोड्या दिवसांमध्ये त्यांना अशी घोळ घालण्याची सवयच आहे, त्यात काय नवीन आहे, येईल ती, थोडा उशीर करेल पण येईल. तेव्हा मग लावण्या म्हणते की एक्झॅक्टली कसं आहे ना, ती ईश्वरी आहे ना, तिला काही घोळ घातल्याशिवाय तिला चैन पडत नाही. आणि अर्णव म्हणतोय ते अगदी करेक्ट आहे. त्यावेळेला अंजली म्हणते की तसं नाही आहे, खूप उशीर झाला आहे, अरे दुपारी गेली अगदी ती, संध्याकाळ होत आली आहे तरीही अजून परतलेली नाही आहे, सगळ्यांना काळजी वाटते, तिच्या घरूनही कॉल येतो आहे. त्यावेळेला मग आता नम्रतालाही खूप वाईट वाटत असतं की ईश्वरीचं नेमकं काय घडतं आहे ते, आणि तिच्या डोळ्यात आता पाणी यायला लागलेलं असतं. आकाशला मात्र वाईट वाटत असतं. तेव्हा आकाश म्हणतो की डॅड तुम्ही एक काम करा ना, तुम्ही वॉचमॅनला फोन लावून विचारा ना की ती वॉचमॅनसोबत गेली होती ना. तेव्हा आता मामा म्हणतो की हो हो थांब बघतो मी. आणि मग मामा हा वॉचमॅनला फोन लावतो, तो फोन उचलत नाही. आकाश म्हणतो की दुसऱ्या वॉचमॅनला लावा डॅड. तेव्हा मग दुसऱ्या वॉचमॅनला तो फोन लावतो, तोही वॉचमॅन उचलत नसतो. त्यावेळेला मग आता आकाशला आणखीनच टेन्शन येऊ लागलेलं असतं. अर्णव म्हणतो की प्लीज तुम्ही काळजी करू नका, येईलच ती, अरे तुम्हाला इतकी घाबरण्याची काही गरज आहे. आजी म्हणते की नाही चिंटू प्लीज माझं ऐक ना, प्लीज तू जा ना, त्यांना तिला बघ कुठे गेली आहे ती, वॉचमॅनही कॉल उचलत नाही आहे, मला काहीतरी गडबड वाटते. त्यावेळेला मग आता आकाश म्हणतो की ठीक आहे आजी मी जातो, मी बघतो नेमकं काय घडलं आहे, प्लीज अर्णव तू येणार आहेस का सोबत? तेव्हा आता लगेच आजी म्हणते की येस अर्णव तू आकाशसोबत जा प्लीज. तेव्हा मग अर्णव म्हणतो की ओके ठीक आहे फाईन मी जातो, परंतु आजी आणि ताई काहीच घाबरण्याची गरज नाही आहे आणि तू आजी शांत हो, असं म्हणून ते दोघेही निघून जातात. नंतर आता इथे गाडीचा अपघात झालेला असतो आणि गाडी अशीच रस्त्यावर असते. त्यावेळेला पोलीस इन्व्हेस्टिगेशनसाठी तिथे आलेले असतात आणि मामा सारखे सारखे वॉचमन्सला कॉल करत असतात, परंतु एकही वॉचमॅन आता सुट्टीवर असल्याने कॉल उचलत नसतो. तेवढ्यातच सगळ्यांची घरात गडबड असताना तिकडे जयू आत्या बंगल्यात आलेली असते. जयू आत्या म्हणते की यांचं काय चाललंय, आणि मग ती नम्रताकडे येते आणि म्हणते की नमा अगं तू इकडे काय करतेस, आणि तुला मी सांगितलं होतं की लवकर ये, परंतु तू इथे अशी का फिरतेस, आणि इशू कुठे आहे?
तेव्हा आता अंजली आणि घरातले सगळे घाबरतात. तेव्हा मग आता इथे नम्रता म्हणते की इशू आहे. मग आता जयू आत्या म्हणते की अगं बोलव तिला पटकन, काय करायचं आहे तुम्हाला, किती वेळ लागला, शेवटी मला इथे यावंच लागलं. अगं किती आत्ता येते मग येते असं म्हणून म्हणून 3 तास झाले, मग शेवटी मला इथेच यावं लागलं, काय करणार, तुम्ही मुली अगदी बेजबाबदार असता, खरंच मला काळजी वाटते ना. मग आता अंजली म्हणते की प्लीज आत्या तुम्ही इथे येता का, प्लीज जरा बसा, आतमध्ये या, असं म्हणून आजी आणि अंजली ही दोघीजणीही तिला आतमध्ये बोलवतात. आणि ती विचारते की प्लीज जरा ना खूप उशीर झाला आहे, तुम्ही बोलवता का ईश्वरीला, आणि मी दोघींनाही या घेऊन जाते आता घरी, खूप उशीर झाला आहे, संध्याकाळ झाली आहे. त्यावेळेला मग आता अंजली म्हणते की ॲक्च्युली ईश्वरी इकडे नाही आहे. आता लावण्याला मात्र खूप आनंद होत असतो. आता अंजलीला ती विचारते की काय ईश्वरी नाही आहे म्हणजे कुठे गेली आहे ती? तेव्हा आता अंजली म्हणते की ॲक्च्युली ईश्वरी मी सांगते तुम्हाला, तुम्ही प्लीज पॅनिक होऊ नका, मी ईश्वरीला स्नॅक्स आणायला पाठवलं होतं, परंतु ईश्वरी अजूनही इथे पोचलेली नाही आहे, कुठे गेली आहे काहीच माहिती नाही आहे. त्याच वेळेला आता इथे आत्याला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. आत्या म्हणते की काय ईश्वरी गायब झाली आहे. तेव्हा आता नम्रताही रडायला लागते, कारण होत्याचं नव्हतं झालेलं असतं आणि ईश्वरीचा काहीही पत्ता लागलेला नसतो आणि सगळेजण खूपच काळजीमध्ये असतात. तर इथे आजी देखील मान खाली घालून असते, कारण ईश्वरी ही त्यांच्याच घरातून गायब झालेली असते. त्यामुळे पुन्हा एकदा आत्याला मोठा झटका बसलेला असतो आणि ईश्वरी गायब कशी झाली असा प्रश्न आता जयू आत्या रागानेच त्यांना विचारते. त्यामुळे वल्लरी आता जयू आत्याकडे रागाने बघत असते आणि आत्यालाही या सगळ्याचा खूप मोठा शॉक बसलेला असतो, कारण जेव्हा जेव्हा ईश्वरी ही राजेश शिर्केंच्या घरी येते तेव्हा तेव्हा काही ना काहीतरी गोंधळ हा नक्कीच उडतो ईश्वरीच्या बाबतीत, हे सगळ्यांना समजलेलं असतं. आता इथे लावण्या गालातल्या गालातच हसत असते आणि म्हणत असते की फायनली फायनली आता मला जे हवंय तेच घडणार आहे. ही ईश्वरी आता काही परत येणार नाही, तू कितीही वाट बघ नम्रता, परंतु ती येणार नाही. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं ईश्वरी आता ड्रायव्हरसोबत असते आणि ड्रायव्हर म्हणत असतो की जे लावण्या मॅडमने मला काम सांगितलेलं होतं ते काम झालं. आता तो त्या गाडीचा दरवाजा उघडतो आणि गाडीमधून बाहेर उडी मारतो आणि अगदी व्यवस्थितपणे तो तिथून सुटलेला असतो. परंतु ईश्वरी मात्र गाडीमध्येच असते आणि ती जोरातच मला वाचवा वाचवा असं ओरडत असते. आणि तेवढ्यातच आता गाडी ही समोर असलेल्या समोरचा जो काही लाईटिंग पोल असतो त्या पोलला जाऊन ती गाडी आता जाऊन धडकते. आणि त्याच वेळेला आता ईश्वरी खूप घाबरत असते की प्लीज मला वाचवा, कारण गाडीचे ब्रेक पूर्णपणे फेल झालेले असतात. परंतु आता तिथे जोरात गाडी आदळल्यामुळे ईश्वरी ही समोरच्या समोर आपटली जाते आणि तिच्या डोक्याला वगैरे आता मार लागलेला असतो. गाडी ही खूप वेगाने असल्यामुळे, खूप स्पीड असल्यामुळे गाडी जाते आणि समोरच तिकडे धडकली जाते. आणि त्याच वेळेला गाडीचा जे समोरचा सगळा पार्ट असतो तो त्या पोलला अडकल्यामुळे, पोलला जोरात घासल्यामुळे तुटलेला असतो. आणि इथे ईश्वरी ही ॲक्सिडेंट होऊन तशीच गाडीमध्ये बेशुद्ध पडलेली असते आणि तिला खूप मार देखील लागलेला असतो. आणि या सगळ्यामध्ये आता कोणालाच काहीच कल्पना नसते की ईश्वरीच्या बाबतीत नेमके काय घडलेले आहे. ईश्वरी आता तिथे डोळे मिटून असते आणि पूर्णपणे रक्तबंबाळ झालेली असते. त्यानंतर आता ईश्वरीच्या मदतीला कोणीही नसतं, ती तिथल्या तिथेच पडलेली असते. आकाश आणि अर्णव दोघेजणही इकडे तिकडे शोध घेत असतात. त्यावेळेला रूम म्हणजेच बंगल्यामध्येच असताना ईश्वरीचा अजूनही फोन लागत नाही आहे आणि अस्पतालमधून फोन आला होता. जयू आत्या म्हणते की काय झालं, काय म्हणाले हॉस्पिटलवाले? तेव्हा ती म्हणते की आपल्या इशूचा ॲक्सिडेंट झालेला आहे. आता हे ऐकल्यावर जयू आत्याला मोठा धक्का बसतो की ईश्वरीचा अपघात झाला आणि नेमकं काय घडलं असणार याची काळजी त्या सगळ्यांना लागलेली असते. आता आजी, अंजलीताई, मामा, घरातले सगळेजण टेन्शनमध्ये असतात. ईश्वरीचा अपघात झाला तरी कसा असा प्रश्न आता तिथे सगळ्यांना पडलेला असतो. काय करावं कोणाला काहीच कळत नसतं. लावण्य मात्र इथे खूपच जास्त आनंदामध्ये असते. लावण्याला खूप आनंद झालेला असतो. आपला जो काही प्लॅन होता तो सक्सेसफुल झाला. आता ही ईश्वरी काही वाचणार नाही, कारण ती जोरात जाऊन धडकली असणार आणि तिथेच तिचा जीव देखील गेला असणार, कारण होळीच्या वेळेला कोणीही त्या रस्त्यावर नव्हतं आणि तिची मदत करायलाही कोणी आलेलं नसणार असं लावण्याला कळलेलं असतं. आता ईश्वरीच्या बाबतीत ती खूपच खुश झालेली असते. फायनली तिच्या जागेतला म्हणजेच वाटेतला जो काटा असतो तो कमी झालेला असतो. आता इथे तर आता अर्णव ईश्वरीचा अपघात कसा झाला हे सगळं सत्य कशाप्रकारे शोधून काढणार आणि लावण्याचाच या सगळ्यामध्ये हात होता हे जेव्हा अर्णवला समजणार तेव्हा अर्णव लावण्याबरोबर नेमकं काय करणार, तिला कोणत्या प्रकारची शिक्षा देणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.